तर नमस्कार मित्रांनो, तर मी साक्षीला आणायला जायलोय, कारण की आता उशीर झालाय, कारण की मामा आमच्या घरी नव्हते म्हणून मी थांबलो होतो. तर आता आम्ही जायलोय, निघालोय, गाडीवरच आहे इकडे बघा. तर आता जातो आणि साक्षीला घेऊन येतो. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, साक्षीला घेऊन येतो मी. नमस्कार मित्रांनो, तर आलोय बघा इकडे आमचे मामा बसलेत. इकडे बघा साक्षी कुठं आहे मामा? होय कुठं आहे साक्षी?
साक्षीमध्ये बसले ना घरात.
बघा इकडे आमची मावशी. बघा आता आलोय साक्षी न्यायला, घरी पोहोचलोय. तर आता जातो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत तुम्ही सगळे? तर सगळे बरे असताल. तर मित्रांनो, मी आताच आंघोळ इथे केलंय आणि उरकिलंय, आता जेवण करायचंय. तर साक्षीला आता जाऊन झालं 4 ते 5, हे चौथा का पाचवा दिवस आहे साक्षीला लावून. तर साक्षी आधीच नग नग म्हणत होती जायला, तरी पण लावलं, कारण की हे तर सारखं रडायला लागली, हे तर उगाच सारखं बसायला लागली एका जागेवर. त्याच्यामुळे म्हणलं तिकडं जरा फ्रेश वाटेल, तिकडं बरं वाटेल. पण तिकडं पण रडली जणू एक दिवस का 2 दिवस तिकडं पण मम्मी पप्पाकडे पण रडली. त्यांचा पण फोन आलता, साक्षी सारखं रडायला लागली सारखं. तिला मी पण सांगितलं, आईने पण सांगितलं म्हणून की रडू नको, उगाच कशाला टेन्शन घ्यायला लागली, विनाकारण रडून काय भेटणार आहे असं तसं म्हणून सगळ्यांनी सांगितलं. तरी पण ती काय आठवत तिला, ती ध्यानातच येतं सारखं, त्याच्यामुळं ती सारखं रडण्यावर असते. त्याच्यामुळं तिला आधीच नग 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 सारखं म्हणायला लागली ती जायचं. पण आता आम्ही काय केलं, तिला बरं वाटण्यामुळं मुद्दाम आम्ही लावलं, म्हणलं हे तर राहून जर उगाच काय दुखायला लागलं तर पुन्हा आहे का नाही जास्त वाढायचं, म्हणून सकाळ सकाळी आंघोळ केली. कालपासून फोन यायला लागले तिचे, म्हणायला लागली न्यायला या न्यायला या म्हणून कालपासून फोन यायला लागले ते. मग आता म्हणली उद्या सकाळ सकाळी या म्हणून मला म्हणली, म्हणून आता आई पण म्हणली जा मग आण, म्हणून आज मी निघालोय आता साक्षीला आणायला. आता जेवण करायचे मला पण, जेवण करून लगे जायचंय गाडीवर आणायला. गाडीवर आणतो जाऊन साक्षीला. आता नवे कपडे घातले जरा, म्हणजे जरा तिकडे पाहुण्यामध्ये बी जरा बरं वाटेल. इकडे चप्पल धुवून ठेवलाय आणि आता जातो नंबर 1 मध्ये, साक्षीला घेऊन येतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो. साक्षीकडे जायलोय, जेवण करून जातो. तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आणलं साक्षीला. जायला काय झालं का? होय हे माहित झालं मला.
करमत नव्हतं मला.
बघा आता गाडीवर आहोत आम्ही. तर आता हळूहळू इकडे गाड्या पण नाहीत काय नाही, म्हणून म्हणलं व्हिडिओ काढावं. आता गाडी असते तर मी व्हिडिओ पण असता काढला, डायरेक्ट घरी जाऊन व्हिडिओ काढला असता. आणि साक्षीच्या घरी पण मला व्हिडिओ काढ वाटलं नाही, लाज वाटली, म्हणून मी आता डायरेक्ट घरी. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ नक्की बघा. ते चिकूला काय काय आणलंय खायला दाखव बरं एकदा.
तुला आंबे आणले, आंबे.
होय
हा.
दाखव का आंबे? आंबे दाखव बरं.
आंबे दाखवायचे. थांब थांब.
आणले का?
आणि हे काय?
तो काय तुला मावशीने काय दिलंय?
धर.
वा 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 वा.
बघा आंबे
<laughs>
आहे का आंबे?
ठीक आहे अंकल.
अजून काय काय आणलंस? होय, तू आणले का कोणी दिलेत?
आत्यानं आणलेत.
आत्या ना? होय, मी तू आणलीच काय की?
हम्म. मी कुठे तिथं खेडेगावात मिळते का?
खेडेगावात.
हा मग
खेडेगाव आहे का ते तुमचं? हे आमचं खेडेगाव आहे का तुमचं खेडेगाव आहे?
आधी ही खायची.
खावा आंबे.
तू खाल्ले का नाही?
मी खाल्ले.
आणि का आली एवढं लवकर?
मला करमत नव्हतं म्हणून आले.
करमत नव्हतं कशानं?
हम्म. तुम्हाला त्या दिवशीच म्हणलेलं या मला न्यायला, तर आलो ना हो.
बाहेर तुला कशासाठी लावलं होतं? रडायली म्हणून लावलं होतं ना?
नाही ग.
हा
अंकल, हे अंकल धुवाय म्हणायले.
हा? धुवायला थांब, धुवून खायचे याचे बस की राहायचं जरा फ्री वाटत आहे. हा काय हा आता
हो, पण पुढच्या बारीला राहते आता, पुढच्या बारीला.
काय पुढच्या बारी काय आता काय होत होतं राहायला?
हम्म.
सारखं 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 फोन करायली.
आता नको.
हे काय आहे?
घरातलाय गरान साखर आई ना
हा कोणी का
द्यायचं असतं मग.
तुला म्हणून दिलाय?
हम्म.
होय, आंबे तर लय आणले तुला मा आत माऊन का नाही?
हम्म. दे पिल्लू.
पिलो ती साखर आणि ते ठेवा ठेवा.
पिठाच्या डब्यात ठेवा. त्या त्या त्या
अलीकडच्या का पलीकडच्या?
ते आता लय नवा कॅट ड्रेस लय ठेवायला लागली.
हम्म. त्या त्या त्या
नवा ड्रेस घालून ऍक्शन मध्ये का नाही?
मग दे.
हा?
काय नाही बघा.
काय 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 नवा ड्रेस बघितलं तर मग ऐक
तो का कुठं आहेत खायले तुम्हाला काय
बघ की नवा अरे
ते खावा आंबे समोर ठेवले तेवढे मोठे.
पण तुला तुझी आईच बघायला ना मी नवा ड्रेस घालून.
आई कसले आई?
ओढणी नाही का ड्रेसवर?
हा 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 वन्नी नाही का? नाही खा की रे आंबे खावा की.
खातो.
चिकूला खाऊ दे, चिकूला लय खावा लागला. सकाळी एक आंबा दिलता तर म्हणत होता आंबे नाहीत काय आंबे नाही.
काय शिकवा खावा.
बघ पिवळा बघून घेतला चिकून हुडकून. मी पिकवून देते वाघा तुला सकाळची मी.
होय,
काढून दे.
हा, चिक काढून देते पिकवून.
हा हा लय गोड आहे.
तिथंच काढणार होतो व्हिडिओ तुमच्या घरी आणि काय मला ह्या काढ वाटत माणसामध्ये, त्याच्यामुळे मी काय काढला.
हम्म.
अंकल ते बी कसले
लय गोड आहे. तू खाल्लीस का खरं?
खाल्ले मी कालपासून खाल्ले.
कॅरेट भरून आणला होता जुनं.
गोड आहे.
त्याला द्या.
कॅरेट भरून एवढे आणले का कॅरेट मधले?
हा. मग कधी आली आई? परवा दिवशी आली आता.
तेव्हापासून खातेस का?
तेव्हापासून खाता.
नाही बोलत काढलाय की.
एकटी?
हा, एकटे. मी काही आहे का एकटी खायला एवढं मोठं?
कोण?
गोड आहे तुला काय?
लय गोड आहे बाबा. भाकर दिली का मम्मीनं? खा भाकर बी.
तुम्हाला दिली.
तू खाती? लेक वाट लावायल्यावर आई देत असते भाकर ही खायला, कळलं का?
बर.
हम्म.
बर.
खाऊन टाक मग ती. खा लगेच, हिला बसली तशी.
भाकर नाही शिदुरी असते ग.
काय वाट लावायस का? हे काय शिदोरी आहे? भाकर असते, भाकर चटणी काय ना काय द्यावं लागतं या, कळलं का? लेक जायली की वाट लावतो नाही, द्यावं लागतंय, त्यामुळे दिलंय. खाती लवकर खा.
खाते, पुन्हा भूक लागलं.
नाही, आता खाऊन टाक.
नंतर होऊन जाईल कच्चा.
गोड आहे का? गोड आहे.
हाय गोड.
हा.
एकच नंबर.
एकच नंबर.
अंकल, नंतर होऊन जाईल कच्चच.
काय?
भाजी भाकर.
हा, होऊन जाईन कच्चच. खाऊन टाका लवकर, पक्का आहे तोवर. <coughs> चला रे बाबा, आणलं हिला. आता बसायचं शांत, कळलं का? जरा पण तुझं बरं वाटायला तोंड आणल्यापासून तिकडून जरा असं तुझ्या तोंडावर जरा आनंद वाटायला लागलाय.
हा, तिच्या बहिणी ते होत्या ना तिथं आलेला मग चांगलं.
मेहून हे आले, त्यांच्यासोबत व्हिडिओ काढला ना आम्ही आता.
काढला का?
काय साक्षी?
हम्म.
ते म्हणले व्हिडिओ काढायचे म्हणून, तेव्हा आले हिच्या तोंडावर टवटवी जरा चांगली, त्याच्यामुळे लावलं तुला, <coughs> कळलं का? हम्म.
काय जेवणी अजून करतो बाई.
त्याच्यासोबत व्हिडिओ काढलाय ना आपण. ते म्हणले साक्षीसोबत आम्हाला एक व्हिडिओ काढायचा आहे, आम्हाला पण सगळेजण बघत येत म्हणून. ऊन बिले लागायला लागले.
बॉल काढतो चपलात
म्हणूनच तुला ऊन उतरून जा म्हणलं.
नवा ड्रेस घालून बघा ना कशी आई सांगितली पण ही.
कसं माहिती?
असं करावं लागतं चप्पल.
हा, तर चला, बाय बाय मित्रांनो. आणलंय आता साक्षीला. चलो, गुड बाय, बाय बाय म्हणा.
Bye bye.
म्हणा चिको, साक्षी बाय बाय म्हणा.
बाय.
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 हा, खावा आंबे, बाय लई.
तुला दिले आई.
काय?
वाटते ना केसच आहे.